नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग रुचकर अशी अगदी चविष्ट, तोंडाची चव वाढवेल आणि फक्त थंडीच्यादिवसात मिळणारी ही अशी आंबट चिंबट अशी ही भाजी. म्हणजेच काय, ही जी भाजी आहे ती आहे हरभऱ्याच्या पानांची भाजी. अगदी चविष्ट होते, रुचकर होते आणि इतकी भन्नाट टेस्ट होते याची. आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि ते देखील कुकरच्या 2 ते 3 शिट्टीमध्ये ही भाजी आपली बनवून तयार होणार आहे. चला तर अशी ही चविष्ट भाजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. म्हणजे काय, ही भाजी जी आहे ती मी नुकतीच शेतातून भाजी आणलेली आहे आणि ही जी भाजी आहे ती म्हणजे ह्याचं वजनी प्रमाण मी सांगू शकत नाही, कारण शेतातून खुडून आणलेली भाजी आहे. आता जर तुम्ही बाजारातून भाजी आणलात तर त्याला जास्त देठं असतात आणि ती देठं आपण पूर्ण काढून घ्यायची आहेत. आता मी ही भाजी खुडून माझं मीच आणलेली आहे, त्यामुळं ह्याला जास्त काही देठं नाही आहेत. आता होईल तेवढी आपण ह्यातली देठं काढून घेऊयात. आता इथे सगळी देठं काढायची आहेत. मी आता थोड्या प्रमाणामध्ये इथे देठं काढून घेतलेली आहेत, जास्त काढलेली नाहीत, कारण अगदी कोवळी कोवळी ही भाजी असते आणि त्यामुळं काही जास्त देठं काढायची गरज नाही. चला तर आता ही सगळी भाजी आपण काढून घ्यायची आहे आणि चाकूच्या साहाय्याने किंवा कशाच्याही साहाय्याने ही छान अशी बारीक एकदम करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ही जास्त अगदी बारीक करायची नाही, होता होईल तेवढं थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला ही भाजी बारीक कट करून घ्यायची आहे. आणि फक्त काय करायचं, यामध्ये देठं ठेवायची नाहीत, कारण खाताना भाजी ही कचकच लागू नये यासाठी देठं मात्र ठेवायची नाहीत. आता इथे सगळी भाजी काढून कट करून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे डब्बा घ्यायचा आहे कुकरचा आणि त्या भांड्यामध्ये ही सगळी भाजी आपण काढून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, मी सगळी भाजी इथं काय केलेली आहे, कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण डाळी मिक्स करणार आहोत. आता त्या पहिल्यांदा आपण यामध्ये हरभऱ्याची डाळ मिक्स करणार आहोत, ती म्हणजे आपण चणा डाळ म्हणतो ती. अगदी छोटी वाटी, अर्धी वाटी मी इथं डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीनं आपण अर्धी वाटी तूर डाळ घ्यायची आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची आहे. यातल्या काही डाळी तुम्ही स्किप केला तरी देखील चालू शकतं, पण शक्यतो या सगळ्या डाळी घालायच्या आहेत. चला तर आता त्यानंतर एक फुल्ल वाटी आपण इथं शेंगदाणे टाकणार आहोत. शेंगदाणे कच्चे टाकायचे आहेत. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हते शेंगदाणे कच्चे, त्यामुळे मी इथं भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. चवीपुरतं मीठ टाकूयात आणि यामध्ये आपण भाजी बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. बघा, पूर्ण आपली भाजी शिजली पाहिजे, डाळ पूर्ण शिजली पाहिजे, इतपत आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे. आता पूर्ण पाणी मी यात मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. एक त्याच्यावरती प्लेट झाकूया आणि त्यानंतर आपण लगेचच ह्याला 2 ते 3 शिट्ट्या करण्यासाठी ठेवून देऊयात.
चला तर त्यानंतर मी इथं खलबत्ता घेतलेला आहे. आता आपण त्यातला थोडासा मसाला तयार करायचा आहे, त्यामुळे खलबत्ता घेतलेला आहे. 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे सगळे वाटले जाणार नाहीत, त्यामुळे मी पहिल्यांदा थोडंसं त्याला चेचून घेते आणि त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची एक 2 ते 3 टाकायची आहेत. मिरचीचं तिखटाचं प्रमाण आपण बघून टाकायचं आहे. चला तर मिरची पण आपण थोडीशी चेचून घेऊया. त्यानंतर लगेचच लसूण पाकळ्या टाकायच्या. लसूण थोडासा जास्त प्रमाणात वापरायचा आहे, कारण लसणामुळे अगदी खमंग अशी ही भाजी बनणार आहे. बघा मी अर्ध कच्चं इथं मी प्रमाणामध्ये ही मी इथं हे जे वाटण आहे ते करून घेतलेलं आहे. जास्त अगदी बारीक करत बसायचं नाही, अर्ध कच्चं केलं तरी देखील चालू शकतं. चला तर आता 2 ते 3 शिट्ट्या इथे झालेल्या आहेत. अगदी भाजी मस्त अशी गरगरीत अशी ही भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण भाजी शिजलेली आहे, डाळ देखील शिजलेली आहे. आता तुम्ही चमच्याने किंवा रवी आपण म्हणतो, जे आपण ताक घुसळतो त्या रवीच्या साह्याने हे सगळं एकजीव करून घ्यायचं. बघा इथं ही सगळं ही भाजी आणि ही जी डाळ आहे ती पूर्ण सगळी मिक्स झाली पाहिजे. म्हणजेच काय, आपण या भाजीचा गरगटा तयार करणार आहोत हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर ही पूर्ण भाजी पूर्ण रवीच्या साह्याने आपण ही पूर्ण एकजीव करून घ्यायची. म्हणजे ही भाजी पूर्ण गरगटून घ्यायची. म्हणजे काय होईल, सगळी एकजीव झाली की त्या भाजीतला सगळा अंश त्या डाळीमध्ये उतरतो आणि भाजी मात्र अतिशय रुचकर आणि चविष्ट बनते. चला तर मी व्हिडिओमध्ये दाखवते, या तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण असं गरगटून घेऊ शकता किंवा रवी वापरून पण गरगटून घेऊ शकता. चला तर ही सगळी आपण अशी गरगटून छान गरगटून घेतलेली आहे. आता काय करायचं, मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. चांगले मोठे 2 आपण इथं चमचे तेल टाकायचं आहे. तेल मात्र थोडंसं जास्त टाकायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये सुकी मिरची जी असते आपली लाल ती टाकायची आहे. एखादी दुसरी टाकली तरी चालू शकते. चला तर त्यानंतर जे आपण लसूण, जिरे आणि मिरचीचे जे वाटण केलं होतं ते सगळं टाकायचं. छान खमंग असं भाजलं गेलं की लगेचच त्यामध्ये आपण टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण जरूर टाका, कारण त्यानंही देखील अगदी खमंगपणा येणार आहे. त्यानंतर मी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. अगदी अर्धी वाटी हिरवे वाटाणे टाकायचे. थोडेसे वाटाणे चटचटचट आले की लगेचच आपण यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग पूर्ण एक फुल्ल चमचा टाका, कारण हिंगानं पण अतिशय खमंगपणा ह्याला येणार आहे, त्यामुळे हिंग जरूर टाकायचं आहे. त्यानंतर आपण हळद 1 चमचा टाका आणि लाल तिखट मी फक्त कलरसाठी टाकलेला आहे, कारण हिरवी मिरची आपण अगोदर टाकली होती, त्यामुळं लाल तिखटाचं प्रमाण पण तुम्ही बघूनच टाकायचं आहे. आणि त्यानंतर 1 चमचा फुल्ल आपण इथं गूळ टाकायचा आहे. लक्षात ठेवा, गूळ मात्र अगदी जरूर टाका. गूळ नसेल तर तुम्ही इथं 1 चमचा साखर टाकू शकता, पण गुळानं टेस्ट ही वेगळी येणार आहे, त्यामुळे गूळ जरूर टाकायचा आहे. आणि हे सगळं भाजलं की लगेचच आपण जो भाजी आणि डाळींचा जो गरगटा केला होता तो सगळा यामध्ये ओतून द्यायचा आणि एकसारखं हलवायचं. म्हणजेच काय, पुन्हा एकदा आपण रवीच्या साह्याने हे सगळं एकजीव करून घेतलं तरी देखील चालू शकतं. बघा तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं हे गरगटा बनवून तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये तुम्हाला चवीपुरतं मीठ टाकूया, कारण मसाल्यामध्ये आपण मीठ टाकलं नव्हतं. आणि त्यावरती एक झाकण ठेवूया. तुम्हाला हवं असल्यास, लागत असल्यास थोडंसं पाणी आपण वाढवू शकतो, कारण कितपत आपल्याला घट्टसर आणि पातळ हवा आहे ह्या प्रमाणावरती आपण पाणी घालायचं आहे, किंवा नाही घातलं तरी देखील चालू शकतं. थोडीशी वाफ येऊ देऊया आणि तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट चवीचा असा हा गरगटा बनून तयार झालेला आहे. अगदी म्हणजे जी वयस्कर माणसं असतात, जे पूर्वीपार माणसं असतात, त्यांनीही हा गरगटा जरूर बनवतात. म्हणजेच का हा गरगटा सगळ्यांनाच आवडेल, अगदी चविष्ट होईल. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेला आहे, अगदी भन्नाट चव येणार आहे. आणि या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी संपायच्या आत असा हा गरगटा नक्की तयार करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय भन्नाट आलेला आहे आणि बघता क्षणी तुम्ही ही रेसिपी तर नक्की ट्राय कराल आणि मला कमेंट करून नक्की सांगाल. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.